सातारा जिल्ह्यात पावसाने गेल्या चोवीस तासात अक्षरशः हाहाकार माजवलाय. मुसळधार पावसामुळे अनेक तालुक्यामध्ये जनजीवन विस्कळीत झालं असताना म्हसवडने तर विक्रमी पावसाची नोंद करून संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष वेधून घेतलं आहे. जिल्हा प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार म्हसवडमध्ये तब्बल पंच्याऐंशी पूर्णांक आठ मिलीमीटर पाऊस झालाय. विशेष म्हणजे नेहमी पावसासाठी प्रसिद्ध असलेल्या महाबळेश्वरमध्ये सहासष्ट मिलीमीटर इतका पाऊस पडला. म्हणजेच कायम दुष्काळी समजल्या जाणाऱ्या म्हसवडनेच महाबळेश्वरचा विक्रम मोडीत काढत पहिलं स्थान पटकावलं आहे. इतर भागामध्येही मुसळधार पावसाची नोंद झाली असून आंबवडे, दहिवडे आणि परसे या ठिकाणी प्रत्येकी सदुसष्ट मिलीमीटर पाऊस, कुंभारमध्ये पासष्ट पूर्णांक तीन मिलीमीटर, भांबवडी, निमगाव, कळेगाव येथे प्रत्येकी सहासष्ट पॉईंट आठ मिलीमीटर तर माळी आणि शिंगणापूरमध्ये अडुसष्ट पूर्णांक तीन मिलीमीटर पाऊस झाला. वाठार फलटणमध्ये सत्याहत्तर पूर्णांक तीन मिलीमीटर, पाचवडमध्ये अडुसष्ट मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. या मुसळधार पावसामुळे नाले, ओढे आणि लहान नद्या ओसंडून वाहू लागल्या आहेत. अनेक सकल भाग पाण्याखाली गेले असून वाहतूक व्यवस्थाही विस्कळीत झाली आहे. शेतकरी वर्गाला या पावसामुळे दिलासा मिळाला असला तरी अचानक आलेल्या या मुसळधार सरीमुळे खरीप पिकांच्या नुकसानीची शक्यता नाकारता येत नाही. हवामान खात्याने पुढील तीन दिवस सातारा जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. नागरिकांनी अनावश्यक प्रवास टाळावा तसेच प्रशासनाच्या सूचना पाळाव्यात असं आवाहन जिल्हा प्रशासनाने केलं आहे. पावसाच्या आकडेवारीत यंदा म्हसवडने महाबळेश्वरला मागे टाकत विक्रमी मुसळधार पावसाची नोंद केली आहे. जिल्ह्यातील नागरिक आता पुढील दिवसातील हवामानावर डोळे लावून बसले आहेत.